हाय गाईज, तर अ, भरपूर दिवसांनी आपण भेटतोय आणि अचानक भयानकमध्ये ब्लॉग करायचं ठरवलं. तर अ, आज आम्ही बाहेर चाललोय जरा आणि राहुल गाडी चालवतोय, ड्रायव्हिंग करतोय, त्याच्यामुळे मीच ब्लॉग स्टार्ट केलाय. तर अ, इथून पुढे तो तुम्हाला सांगेलच काय कुठे चाललोय, काय करतोय ते. तर ब्लॉग कंटिन्यू करा आणि नक्की जसं आधी प्रेम दिलंय तसं नक्की द्या. चला तर मग राहुल सांगेल तुम्हाला.
आधी आर एक्स हंड्रेड ती ब्लॅक वाली. हाय, तर कसे आहात सगळे? तर अ, भरपूर दिवसानंतर आपल्या चॅनलवरती vlog येतोय. नेहानी तर vlog चालू केला आहे, त्यामुळे मी काय आता जास्त बोलत नाही. आम्ही चाललेलो आहे बाळूमामाच्या दर्शनासाठी आदमापूरला. तर बऱ्याच लोकांना आदमापूर माहितीच असेल, देवस्थान आहे मोठं आणि माझ्या गावापासून फक्त पन्नास किलोमीटर अंतरावरतीच हे मंदिर आहे बाळूमामांचं. तर अ, योगायोग म्हणजे काही असं ठरवलं नव्हतं, फक्त डोक्यात होतं की बाळूमामाच्या दर्शनासाठी एकदा तरी जावावं आदमापूरला. तर अ, आज फायनली प्लॅन झालेला आहे आणि आम्ही सगळे निघालो आहोत आणि माझ्यासोबत आहेत चार पाच जण, ते ब्लॉगमध्ये दिसतील. आपल्या नेहमीचीच गँग आहे, दीदी आहे, अ, प्रथम आहे, वैष्णव आहे, नेहा आहे आणि आदर्श आहे. आदर्शला ब्लॉगमध्ये तुम्ही कधी बघितलं नसेल तर अ, नक्कीच बघायला भेटेल. तर vlog भरपूर दिवसांनी येतोय. भरपूर जण विचारत होते vlog का नाही येत आहेत वगैरे सगळं काय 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 काय, पण घरात लग्न होतं. ॲक्च्युली मलाही त्याचा vlog करायचा होता, पण काही कारणास्तव एवढी गडबड झाली की काही असं जमलं नाही. तर अ, भरपूर दिवसानंतर आता हा vlog येतोय, तर नक्कीच प्रेम द्या आणि like करा, शेअर करा आणि subscribe तरी करा. आणि पुढे गेल्यावरती आम्ही कुठे कुठे थांबतोय ते तुम्हाला सगळं व्लॉगमध्ये दिसणार आहे. तर vlog कंटिन्यू करा.
हे सगळं आम्ही आता कर्नाटकमध्ये आलोय आणि हे सगळी गावं कर्नाटकातली आहेत. maharashtra आम्ही सोडलंय आणि हा म्हणजे maharashtra बॉर्डर वरती आहे, maharashtra कर्नाटक बॉर्डर. इकडे ना सगळं जास्तीत जास्त ऊस वगैरेच पिकतो, बाकीचं धान्य कडधान्य वगैरे होत नाहीत ना. ऊस, अं, वाल, हा भात जास्त होतो. इकडे पण तुम्हाला जेवढे शेत असतील ना सगळे दिसत असतील, त्याच्यामध्ये सगळीकडे ऊसच आहे.
आहे मला नेहाला फेकायचा मन करत आहे.
आता जवळजवळ इथे अर्धा तास झालाय, फोटोशूट काय संपत नाहीये, फक्त पाय दुखतायत हे कारण आहे गाडीत बसून बसून. आणि इथे फोटोशूट चाललंय.
फोटोशूट झालं की आम्ही लवकर निघणार आहे. ऑलरेडी आधीच भरपूर उशीर झालेला आहे आणि भीम कंटाळलाय.
काय का
भीम कंटाळलाय. यांचा फोटोशूट झालं की लगेच निघतो.
किती मस्त व्ह्यू आहे ना.
मागे
संध्याकाळच्या थोडस
आई होती ना,
नाही, मी नव्हती मागच्या वेळेला माझ्या कॉलेज
आई एकटीच होती.
नाही, माई आपण मम्मी.
कर्नाटकामध्ये किती छान छान ठिकाण आहेत.
फायनली आदमापूरला पोहोचलेलो आहे.
पाणी नाही पलक.
गाडी तिकडे पार्क केली आहे
अरे मला का तू भाऊ?
आणि सगळे आता ऊन भरपूर आहे, सगळे चाललेत. भीम पण पळतोय आणि नाश्ता काहीच करून आलो नाही, थोडंफार काहीतरी खातो कारण की गर्दी भरपूर असणार. एकदा लाईनीला लागलो की वेळ लागणार, म्हणून काहीतरी खातो आधी आणि मग नाश्ता करायला जातो. तुम्हाला आदमापूर दाखवतो. आदमापूर बघा आधी कसं आहे. हे आहे आदमापूर. आता नाश्ता करायसाठी थांबलोय. तर हे बघा कसे तुटून पडलेत वैष्णव आणि नेहा. दीदी खात नाहीये. दीदी नाश्ता करून आली घरी. माझ्या दोघी तुटून पडल्यात आणि मी पण खाऊन आलोय. इथे हे दोघं भिडलेत, भीम आणि आदू.
इकडे खूप मोठी जत्रा भरली. आज अमावस्या आहे ना, तर इतकी गर्दी आहे की विचारू नका.
काय घ्यायचंय?
खूप गर्दी आहे प्रचंड प्रमाणात.
अरे आदू
आम्ही हरवलोय, आम्हाला कोणीच भेटत नाही. राहुल वगैरे कुठे गेले? हरवलोय आम्ही. खूप गर्दी आहे आज. बापरे, आमचं दर्शन कधी होणार काय माहिती. आम्ही मंदिरामध्ये आता एंटर केलंय आणि इकडे खूप गर्दी आहे. आणि मेन म्हणजे आतमध्ये मोबाईल अलाउड नाहीये, तर फोटोज व्हिडिओ अलाउड नाहीये, त्याच्यामुळे आम्ही नाही घेऊ शकत व्हिडिओ. सो तुम्हाला जसं जमेल तसं आम्ही दाखवू. तर तुम्ही आता मी इथे थांबते, नंतरला जिथे जमेल तिथे फुटेज घेऊन तुम्हाला मी दाखवेल.
बाळूमामाचं मंदिर आहे, मेन मंदिर आहे. दर्शन झालंय आता आपलं. आतमध्ये व्हिडिओ काढून देत नव्हते, फोन अलाउड नव्हता, म्हणून मग आम्ही नाही तुम्हाला दाखवू शकलो काय ते. पण खूप मस्त दर्शन झालं आणि सगळं आंब्याचं डेकोरेशन केलेलं आहे बाळूमामाच्या मंदिरामध्ये. खूप छान वाटतंय इथे येऊन, प्रसन्न वातावरण आहे. खूप गर्दी आहे आणि अमावस्या आहे त्याच्यामुळे खूप गर्दी आहे. इथे सगळेजण ना बाळूमामाला अर्पण केलेला नारळ वाढवतात. आम्ही पण नारळ वाढवला. आता आम्ही बाहेर चाललोय. खूप ऊन आहे आणि खूप चटके बसतायत पायाला. दर्शन वगैरे झालं. आता आम्ही आलो इकडे, छोटीशी जत्रा असते, म्हणजे सगळे स्टॉल्स वगैरे लागले, तर तिकडे आलोय आम्ही. सगळे काय काय बघतायत. इथून बाळूमामाचं मुखदर्शन घेतात लोक. इथून ट्रॅव्हल्स वगैरे जातात ते सगळे लोक असे मुखदर्शन घेतात. बरोबर मंदिराच्या समोरच आहे.
आता मस्तपैकी बाळूमामांचं दर्शन व्यवस्थित झालं. गर्दी भरपूर होती कारण की अमावस्याच्या अमावस्या असल्या कारणाने लोक भरपूर येतात दर्शनासाठी. आणि काल मंदिर बंद होतं काही कारणास्तव, आज मंदिर खुलं आहे, तर त्यामुळे कालची गर्दी आजची गर्दी भरपूर म्हणजे भरपूर गर्दी होती. तर व्यवस्थित दर्शन झालं, पण महाप्रसादासाठी आम्ही काही थांबलो नाही कारण की भरपूर वेळ झाला होता आणि गर्दी पण होती भरपूर. अजून जवळजवळ दोन ते तीन तास लागले असते. त्यामुळे आम्ही आता निघालोय आणि आता पुढचा प्लॅन काय होतोय ते आम्ही म्हणजे बघायला भेटेल तुम्हाला. तर vlog कंटिन्यू बघा तुम्ही. आता आम्ही एका ठिकाणी थांबलेलो आहे. मस्त असं हवेशीर ठिकाण आहे, सावली आहे आणि आता इथे सगळे जेवायला बसलेत. ह्या आजी आहेत, त्यांनी आम्हाला इथे बसायला जागा दिली आहे. सगळे जेवतायत मस्त शेतात, गावचा फील घेत आहेत. आणि बाजूला मस्त हिरवगार आहे ऊस. आता आम्ही जेवतो. हे जेवायला काय काय आहे
शेंगदाण्याची चटणी, चपाती, खिचडी भात.
अजून? अच्छा, म्हणजे सगळं आहे, चपाती, भाजी, चटणी आणि खिचडी भात.
अरे इकडे सरकून बसा ना.
तर आता फटाफट जेवतो आणि मग पुढचा प्लॅन काय आहे ते समजेलच तुम्हाला.
आमचं जेवण चाललंय मस्त. शेंगदाण्याची चटणी आणि चपाती आणि चिवडा पण आहे आणि भात पण आहे, मसाले भात.
ओव्हर ऍक्टिंग केली मान हलवत. बघितलं का नाही?
तुम्ही पण या जेवायला, तुम्ही पण या जेवायला.
केलं का नाही?
मस्तपैकी चटणी भाकर आहे, चटणी चपाती आहे आणि भात आहे ना,
हे मी घेणार. हा टाटा
हा
खिचडी भात आहे.
हम्म.
टाटा स्की पण आहे माझ्या.
धरा.
तर आता जेवण वगैरे आम्ही आलेलो आहे रंकाळा तलावला कोल्हापूरला आणि सगळी गँग आपल्या मागे आहे. हळूहळू चालत चालली आहेत कारण की ऊन भरपूर आहे आणि पाठीमागे रंकाळा तलाव आहे. आणि दीदीची चप्पल इथे तुटली आहे.
रंकाळा तलाव तुम्ही याला दाखवता तो एवढा मोठा.
चालता चालता भरपूर चाललो, गाडी पार्किंग मागेच केले आणि आता रंकाळा तलावला आहे. बघू आता बघण्यासारखं काय असेल तर नक्की तुम्हाला दाखवू. भरपूर जणांनी रंकाळा तलाव बघितला असेल, बघितला नसेल तरीही मी तुम्हाला दाखवतो.
अरे ती नेहा गोल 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 गोल
आता प्र दीदीला दीदीची चप्पल तुटलेली म्हणून प्रथमेशनी चप्पल डोनेट केलेली आहे दीदीला. आणि हा
चहा द्यायची ते डोनेट फक्त केलंय.
अनवाणी चाललाय आणि आता दीदीला चप्पल दिलेली आहे. दीदीला चप्पल घेण्यासाठी डीमार्टमध्ये आलो आणि आता चप्पल घेतलेली आहे. आता याचं बिलिंग करतो, मग आम्ही फिरतो.
तलावच्या किनाऱ्याला किती मोठी खाऊ गल्ली आहे बघा. सगळं फास्ट फूड आहे इकडे. हा, ऑलमोस्ट सगळं मिळतं. मुंबईला जशी खाऊ गल्ली आहे तशीच आहे इथे. आणि तो आपला तलाव.
आता जस्ट रंकाळा तलावावरून आलो आणि आता आलोय भन्नाटवाडी हॉटेलला जेवण्यासाठी. फार फेमस हॉटेल आहे, instagramवरती रील्स वगैरे भरपूर असतात. मी कधी आलो नाही, फर्स्ट टाइमच आलो आहे. तर जेवण कसं आहे आतमध्ये जाऊया, बघूया आणि तुम्हीही व्लॉगमध्ये बघा. आपली गँग इकडे सगळी बसलेली आहे, भीम इकडे आहे
कुठे उलटाला केलाय कोणी? मी केलाय.
आणि पूर्ण असा काय व्ह्यू आहे आतमधला.
म्हणून मी विचारलं.
आता आतमध्ये चाललोय तर बघूया कसं काय. या साईडला पण गार्डन आहे. आता आतमध्ये पण जातो आणि तुम्हाला दाखवतो कसं काय आहे ते.
यहाँ पर मौजूद आए हुए सभी होटल भन्नाटवाड़ी की जानिब से आप सभी का बहुत बहुत आपका स्वागत है.
इथे celebration आहे का? अच्छा.
पहिले जेवण नंतर मग.
कुठे गेली दीदी?
चार्जरला जाईल.
जेवण जरा जास्तच आवडलंय, भन्नाटवाडी स्पेशल.
पटापट जेवतो कारण की भरपूर लांब जायचं आहे. आता भन्नाटवाडीला फर्स्ट टाइम आलेलो आहे. जेवणाची टेस्ट पण छान आहे, सर्व्हिस पण छान आहे. तर ऑर्डर केले, जेवतो फटाफट आणि मग मी निघतो. तर जेवण मस्त होतं, जेवलो पण. आणि आता आम्ही या भन्नाटवाडीचे मालक आहेत, त्यांनी पण आम्हाला सर्व्हिस व्यवस्थित दिली, टेबल सर्व्हिस दिली स्वतः त्यांनी. तर आता आम्ही त्यांना भेटणार आहोत आणि त्याच्यासोबत एक फोटो घेणार आहोत. तर तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटेल.
या इकडे एक व्हिडिओ मारूया, उद्या instagramला टाकूया.
तर आता आम्ही दादांसोबत फोटो काढला, पण ॲक्च्युली त्यांच्या हॉटेलला एक इव्हेंट आहे बड्डे पार्टीचा, त्यामुळे आम्हाला जास्त बोलायला नाही भेटलं आणि ते व्लॉगमध्ये घ्यायला नाही भेटलं. पण त्यांनी पण व्हिडिओ शूट केला आहे छोटासा असा, त्यांच्या instagram I Dila video येणार आहे, तर नक्की instagramला जावा आणि पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल, जेवण कसं आहे, काय आहे, आम्ही काय काय मागवलं, ते youtube व्हिडिओला आमच्या नक्की बघा.